चहा चपाती म्हातारी आहे तू, चहा चपाती खायला आत्ताची. हा तू काढली बाई साडी का ग?
हा, मला लय दमछाक व्हायला लागली. वज डोंगर दिल्यावानी मला वजच
छान दिसत होती का नाही? बघितलं डोंगर दिला वे,
डोंगर दिला जसा वजाचा.
उचलायचा आहे. आणि त्यात ही पोरगी काढू दे ना व्हिडिओ कवाची, नुसती रडती.
त्यात त्याच्यामुळे मला असं वाटतं वज आहे मला, पटकन काढून फेकून मोकळं.
<laughs> तेच ना.
मला मूड असल्यानंतर मग मला हात लट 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 कापायला लागते लगेच माझ्या.
हा
रडणं ते मग मला लय मिक्स होऊन जातं.
हा मला पण होतं तसं, पण मला आहे ना सुधच राहत नाही कशाची. आपण मेकअप वगैरे केला ना तर आपल्याला असं वाटतं की व्हिडिओ काढत राहावे.
आज तुम्हाला वाटतं किती काढावं काय होतं असं होतं.
हा एकदाच काढून ठेवा.
त्यात हे घरी आले तर मग मला अजून प्रांजल जा बाई पाणी आण तुला.
आता तुला जायचं असं आहे ना, आज मंगळवारचा बाजार आहे, बाजारात जाऊया आपण.
हम्म.
ओके.
बाजारात जाऊ ना. चपाती आण ग प्रांजल अजून थांबा.
चला आता आमचं चाललंय व्हिडिओ वगैरे काढायचे आणि ते म्युझिकमुळं सारखं सारखं म्युझिक ठेवायचं, त्याच्यामुळं व्हिडिओच नव्हते येत व्यवस्थित. तर आता काढला तरी पण एक कसा तरी एक व्हिडिओ एकदम छान आला होता, तर तो डिलीट झाला आमच्याकडनं. लय कसं तरी वाटलं मला. आता मला मेकअप करायचा थोडासा आणि परत हे करायचं, देवीचं लुक करायचं आज परत. तर मेकअप करते आता मी, हळद वगैरे लावते परत. कुंकू सुद्धा ते संपून गेलंय
म्हणून ना तेच ना, मम्मा देवीला गेला तिथून सगळं देवाचं सामान आणता येईल ना. आणि कुंकू ते देवापासलंच घेतलेलं बरं वाटतं.
हा ना, एकाच पायाचं
हम्म.
हे जायच्या आधी काढायला लागेल ह्याचा हाताचा व्हिडिओ.
हा लवकर. मी तर झाले बाबा मोकळी.
एक एकच हाताचं परत काढायचं.
मी तर झाले बाबा साडी बिडी काढून.
कशी दिसते? परत एकदा देवाचा मेकअप केलाय.
ते हे लावलं तर अजूनच हाईट कमी वाटायला लागल्यावर.
काय
ते हे लावलंय तर हे कमरपट्टा
कशाची हाईट कमी?
हे कमर.
कशाची हाईट कमी?
तुमची.
<laughs> इथून स्टार्ट होत आहे ना.
हा बुट्टी हाईट वाटायला लागली. ते लक्ष्मींना महालक्ष्मीला कसं करते ते कमरपट्टा ते लावून.
हा हा वाटतंय का चांगलं? दिसतंय चांगलं.
हा चांगलं वाटतं.
चला.
काय काय बायकांनी देवीचं रूप घेऊन त्यांच्याच पाया पडलेत.
हो चल
स्वतःच्यात.
जे म्हाताऱ्या बायका आहेत त्यां ते करते तसं.
झाला बाई हा पण व्हिडिओ
हो गया.
हो गया. आता आम्हाला जायचंय, साडेपाच वाजलेत आणि रुपालीला पण जायचंय, त्यासाठी चला झालं आता आवरते सगळं. चल तर आता चाललो आता आम्ही. मी पिंक कलर पडली असती ना, मी
ह्या चपलीने मला काय नाही.
पिंक कलरची साडी घातली आज, आज पिंक कलर आहे.
हम्म.
तर
काय घुसलंय?
व्हिडिओ काढून कसं वाटलं? होय एवढे व्हिडिओ चप्पल घालते
हा आता चार पाच दिवस येत नसेल.
<laughs> का ग?
मग नाही येणार व्हायचं ना.
कंटाळा आला वे.
आता उद्या आता यांना सुट्ट्या आहेत चार पाच दिवस.
हा हो
नाईट ड्युटी त्यांची. आता ते तीन दिवस सलग घरी राहतील.
हम्म.
मला मग आठ दिवस जाईल मला.
कोणतं घेतलं कोणतं घेतलं क्यू
साडेचार दिवस नाही नुसतं बघितलंय बघितलंय.
का पण
हा
नाही आवडलं?
का टाक
हाय हाय.
नुसतं बघायचं
आ बघायचं वे. झाडू घ्यायचंय मला.
नुसतं बघायचं.
विचारायचं का कितीला झाडू मिळतोय? पण ते
ते पुढं विचारू ना पुढं तिथं आपण त्या दुकान.
बर. आम्ही आलोय मंगळवारच्या बाजारात. मंगळवारचा बाजार फिरायला आलोय. तर रुपालीच्या माग माग चालले मी, फक्त हिचे चालले फिरायचं. कुठे फिरवती काय माहिती. ब्लँकेट घ्यायला फिरवते.
लक्ष नाही येत.
दिवाळीचं पण खूप छान छान इकडं भेटतं बरं का, लय भारी भारी ब्लँकेट. आता रुपाली आणि आम्ही आलेलो आहे मार्केटला. भरपूर मार्केट बसलेलं आहे, बाजार असा बसलाय मंगळवारचा. आणि पाऊस नव्हता त्याच्यामुळे छान असा बाजार बसला. रुपालीला घ्यायचे होते ब्लँकेट. ती म्हटली की आता चांगले स्वस्त मिळतात आणि जग जेव्हा जास्त थंडी पडेल ना तेव्हा खूप महाग भेटतात. त्यामुळं मग आम्ही मार्केटमध्ये ब्लँकेट वगैरे घ्यायला आलो आहे. तर छान ब्लँकेट होते मस्त असे. तर तिने घेतले, तर मग मी पण म्हटलं की मला पण बघावं, तर मी पण आता बघणार आहे. तर तुम्हाला दाखवलं मी मंगळवारचा मार्केट जो असतो ना फुल भरलेला असतो, पण पावसामुळे कधी कधी नसतो, पण आता भरला आहे जास्त. तर आता छानपैकी मार्केट भरला आहे, तर आता मी पण काहीतरी घेते. तर हा एक कलर मला आवडलेला, पण रुपाली म्हटले की त्याचं जास्त म्हणजे मळखाऊ आहे, पिवळा आहे ना, तर मळखाऊ आहे, तर आपला हाच घ्या. तर जे मळखाऊ आहे ते घेतलेले आहेत, म्हणजे छान असे डिझाईनचे वगैरे, आणि कलर पण छान आहे, ते असे घेतले आम्ही. तर त्यानंतर अजून आम्ही भरपूर फिरलो. आज उपवास आहे आणि उपवासाचा दिवस होता, तरी पण मी इकडं जा तिकडं जा सगळीकडं, म्हणजे दिवसभर मेकअप करा, साड्या बदला, व्हिडिओ काढा, ह्यातच गेला. आणि थोडंसंच मी खाल्लं होतं, त्याच्यामुळे मला भूक लागलेली. तर त्यात डोकं पण दुखत होतं, पण रुपाली म्हणली ताई तुम्ही थोडीशी लस्सी वगैरे प्या, जरा बरं वाटेल. तर नको नको म्हणता म्हणता तिने घेतली लस्सी. आता आम्ही प्यायला लागलेलो आहे. आणि मला वाटलं हा स्ट्रॉच आहे, त्याच्यामुळे मी स्ट्रॉनेच पित होते, पण तो चमचा होता, ते माझ्या नंतर लक्षात आलं. मग तरी म्हणते मी ही कसं काय आहे ना ह्याच्यावर तोंडात माझ्या, तर तो चमचा होता. तर रुपालीने पण ब्लँकेट वगैरे घेतले होते, तिच्याकडं जड झालं होतं सगळं, त्याच्यामुळं मग मी म्हटलं की मी तुला सोडायला येते, कारण पोरी दोन हातांना दोन, त्यात तिचं सामान वगैरे होतं, त्याच्यामुळे तिला पकडताच नव्हतं येत. दोन तीन ब्लँकेट घेतले तिने, त्याच्यामुळे जड झालं होतं. मग मी तिला रस्त्याच्या पलीकडं सोडून येते म्हटलं, मग तिला सोडवायला गेले मी तिथपर्यंत. मग ती काहीतरी बेकरीतून घेत होती, तर तेवढ्यात माझं डोकं एकदम भयंकर असं दुखायला लागलेलं ना, तर म्हटलं की आता इथं थोडंसं बसावं. आणि संध्याकाळी मग काय झालं ते तुम्हाला सांगते आता पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, कारण भरपूर डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे मला उलट्यासुद्धा झाल्या. गेल्यावर डायरेक्ट झोपले मी, स्वयंपाक न.